द्यायची, मग पुढे यायचं.
आणि मग पुढे जायचं. हा,
हा.
सिक्युरिटी सिक्युरिटी आम्हाला.
बघत बघतच यावं लागतं.
हरण, सांबर, बेकर, मोर, पिकॉक.
हा बेकर वा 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 वा, सगळ्यांचं दर्शन तुम्हाला झालेलं आहे.
हा, ससा बी दिसलं ना, धरायचं होतं पण नको म्हटलं, जाऊ दे.
हा दिसलं का? हो. हा इथं लगेच तुला मग गोळी मिलिटरी बाबा साधं सुद्धा.
राहिले सायले असे भोळ्या भक्तांनी, भोळ्या भक्तांनी काय विचारलं?
भोळ्या भक्तांच्या दरबारी धन दे कण दे पाठीपुत्र लक्ष्मी दे म्हातारे कर.
दिले असे कोण? असे म्हातारे ग, असे तुझ्या अलकानंद उत्सवाचे गोंधळ.
हो तुझ्या दरबारी वारंवार घालत जाऊ, पावत जा.
परंतु आमच्या नवसाला हा समय तो समय एक रंगणी दिवटी दीपमाळ, पाच चमचे दिवटीवर भक्ताच्या मागचं
एक झाला पाजळली तेल पडलं, या भक्तांच्या मागचं विघ्न पळालं.
तेल जळो विघ्न पडो तेला तुपाच्या वाती.
विघ्न आरती
तेहतीस कोटी देवतांना आमंत्रण केलं आग्रजन्य स्थान.
श्री गणराज गणपती रिद्धीचे कार्य सिद्धीला जातात, आलेले विघ्न दूर होतात.
त्यांचं नामस्मरण तरी का करायचं? दहा आणि चार
चौदा विद्याचे श्री गणराज गणपती त्यांच्या चरणामध्ये आपली मिठी.
सोंड फिरवितो गोमाटी. वेदात वेदात शाही शास्त्र अठरा पुराणामध्ये प्रथम म्हणले आधी बजावे गणाला
श्री गणराज गणपती मग त्या मल्हारी माळसा कांताला
सिद्धी शिवार गण पूजन आणि गोंधळ ऐकायला मिळावे असे.
आधी नमावे गजानन असे सर्वे जण.
दोन चार चादरे अजून घेऊन आले असते तर बरं झालं.
हो असे मिळावे सर्वे जण.
असे मिळावे सर्वजण.
काय सांगायचं आता, शूटिंग काढणार आहे बघ, त्यांची शूटिंग जोरात चालू आहे.
मग हा
हा असे मिळावे सर्वजण.
त्यांनी सकाळपास काढते वाटतं शूटिंग.
हो मग हे गणराज गणपती दिसतोय का?
तुम्हीच आहे फक्त हो का?
दिसतंय ना? हा, मग हे गणराज गणपती चिंचवड सोडलं, अष्टविनायक चार ठाणे सोडले.
हा दिसला दिसला, तुझाच फोटो. आज मोरगाव सोडलं, सोडले
आज या मोकरवाडीमध्ये एक पेंडिंग आणि एक चालू.
हे गणराज गणपती. हो चालू वधूवरांना दोन्ही जोडींना आशीर्वाद द्यायला आज येतात कसे नाही कसे सांगायला पाहिजे.
हा हा गोंधळा आशीर्वाद द्यायला आज येतात कशी? हा,
ते स्टँड घे ना मधी, त्या हातात घेऊन थांबलो फक्त स्टँड लाव त्याला.
आता मध्येच त्याला फेफरं येतात.
जाऊ दे, काय नाही होत त्याला. निघून ये. मध्ये जाऊ,
हा
टाळू कुठे? टाळू घे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कर.
मनातली इच्छा परिपूर्ण कर.
एक नाही दोन जोडीचा आज या ठिकाणी सांभाळ केलेला आहे आणि सांभाळ करून आदिमाय शक्ती तुझ्या चौकाची धारणा केलेली आहे.
हा केलेली.
जगदंबे, आमच्या सगळ्या कुटुंबाचं सात्वन कर.
हा हो
आज तुझ्या नावाचा पाच नावाचा गोंधळ या ठिकाणी आरंभलेला आहे.
आरंभलेला आहे.
तुला साक्ष ठेवलंय आणि या सुंदर अशा सभा मंडपामध्ये तुला आज गोंधळाला कोण बोलून घेतलेलं आहे.
हा बोलून घेतलेले.
म्हणजे आदिमाय शक्तीला सांगणं केलेलं आहे आणि साक्ष ठेवून गणराज गणपती गोंधळाला कोण आलेले आहे.
हो आलेले.
नमिला हो गज वदन सख्या आम्ही
नमिला हो गज वदन सकामी गणपती शारदा सरस्वती मा हो मी जन्मली होम दैवता.
उभे राहतात जरी झाले गणराज गणपती, त्याच्या मागे माता भगवती, तेहतीस कोटी देवांची मूळ माता.
पण इतक्या वेळ जे वर्णन केलं ते सत्यलोकच्या गणपतीचं.
हा मग
तुम्हाला मृत्यूलोकात गणपती आहेत का?
हो आहेत ना, आता लगेच
आम्हाला बघायचे. मग काय उद्या दाखवता का आता?
आता पाहिजेत का?
मग या मिलिटरी मधून परत तीन वेळा एंट्री करत
नाही नाही नाही, ते ते गणपती आम्हाला परवडणार नाही.
नाही परवडणार ना.
आमच्या गोंधळाच्या ठिकाणी सुद्धा गणपती आहेत.
आहेत.
हसतात, बोलतात, चालतात, सदा ढेकर देतात.
आणि एखाद्या हॉटेलमध्ये गेले एवढे हलकट आहे का?
अर्धा अर्धा कप चहा, हलकट
प्रेमळ.
प्रेम
प्रेमळ
हो, येव
चहा कोणता पितात?
येवले.
येवले
येवलेच्या.
हम्म.
सिटी चहा का?
हा हा, सिटी त्याच
हो
येवले चहा
हो
पिऊन तर पहा.
आवीट गोडी.
हा पाहिजे गणपती.
वा वा वा,
आम्हाला बघायचे आहेत.
बघायचे.
समोर बसलेत का देवटीला तेल घालत?
समोर बसलेत.
वा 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 वा.
वा वा, काय ती ड्युटी जाळली त्यांनी.
वा, बघितले का मूर्ती कशी?
वा वा, आका आका धुरधुर धुरधुर करून टाकलाय.
वा वा, एक सोडून दोन लावल्यात.
सोड सगळा जातोय माझ्या नाकात.
हा
उद्या येतोय शेंबडू नाकात काळू काळू.
गोंधळी महाराज बघितले का देवट्याची हिप्पी?
हो हा इपी
हिप्पी हा पाठीमागून बाहेर आली.
पाठीमागनं बाहेर आली.
हा
काय सांगायचं,
हा, सकाळी त्यांचाच नंबर आहे काय?
उलटा कोंबडा आहे का?
उलटा कोंबडा. हा गोंधळी महाराज गणराज गणपती दाखवले.
हो हे तुमचे गणराज गणपती, आमचे सत्यलोकचे गणपती, आमचे सत्यलोकचे गणपती कशाचे आहेत?
हो, अभद्र बोलू नका. हा कसे कसे आहेत?
शेंदुराची मूर्त आहे.
शेंदुराची मूर्ती. हा
तशी तुमची
हळदी कुंकवाची मूर्ती.
हळदी कुंकवाची मूर्त आहे.
वा वा वा,
हो, बघायचे.
आम्हाला दाखवा. हा दाखवा.
खातोय खातोय.
खातो
काय रे म्हातारीचा प्याडा आहे का त्यो?
हे काय खायला काय मका ए मथुरेचं मथुरे.
आपलं मथुरेचा
मथुरेचं मन, मथुरेचं मन.
हे लावायचं कुठं?
त्याच्या असलेल्या कपाळावर ते काय मार्केट यार्डला घाण ठेवले.
त्याचं कपाळ कुठे?
जातो का आणतो का सोडून? त्याचा चांगला मेकअप कर. तुला मेकअप जमत नसेल त्याला पार्लर मध्ये घेऊन जा वारज्यात, त्याचा मेकअप करायला.
कशाला?
त्याला ते पण लाव नेत्रांजन, जाई काजळ.
काय?
ते नसेल मिरचीचा बुक्का घाल, त्याच्यामुळे तुझ्या सारखे डोळ्याची खाचळ होतील त्याची.
हा,
आणि त्याची आबरू पण काढ.
ए एब्रो एब्रो म्हण.
ते काकडू येतो ना, ते नरड्यात चाललंय रावल्या,
अरे ते काकडे विजव ना ते ना ते ते हा त्याला टाक, त्याला टाक. हे बाळा त्याला टाक ना.
बाबडाच चाललंय ते.
चला
पाया पडायचं.
वर घ्यायचं का? साप वर घेऊ का?
हात जोड.
ते मागाच्या रॅबऱ्या कुठे गेल्या?
म्हण राम राम.
राम राम.
दातात धर ना दादा, पटकन म्हणायचं राम राम.
राम राम.
अरे अरे गेला आहे मी, खाल्ला त्याने लिंबू दे.
अंबाबाईचा उदे उदे,
हा म्हणतोय तोंडात आखा गिळलाय त्याने.
गेलाय का?
हा नाही परत आणला त्याने. म्हण काळूबाईच्या नावानं चांग भले,
काळूबाईच्या नावाने चांग भले,
अरे
पद्मावती माते की जय.
पद्मावती माते की जय.
मन या एनडीए मधून हत्ती गेला.
तो का
इंडियामध्ये हत्ती नाहीये.
नाही हाती नाही.
अरे गेला ना पण आता.
आता काय सांगायचं, इथनं गेला आणि तो तिकडे जाऊन भेटला. आता इथं आम्ही अंबाबाईचं उद्योग म्हटलं पाच उड्या मारायच्या.
हा कशा
नाही तुम्हालाच मारायला लावशील, तुझा भरोसा नाही.
दाखवे त्याला.
हा बघ अशा
अय्या
बऱ्याचशा विघ्नाचा तुझा नाश झाला पाहिजे.
अरे याची दाढ सुजली का रे?
हा काय सांगायचं, त्याने अख्खा लिंबू खाल्लाय. हा अंबाबाईचा उदे उदे एक, अंबाबाईचा उदे उदे, अंबाबाईचा उदे उदे, अरे तीन झाल्या.
हा वंदू आयदू नाडू, हा मग तीनच ना.
अंबाबाईचा उदे उदे, थांब जरा, पॅन्ट खाली आली त्यामुळे तो असंच करतोय.
येतो
आहे का? आहे ना, व्यवस्थित आहे ना? हा आता मग जोरात शेवटची उडी कुठं लागली पाहिजे? मंडपाला. हा अंबाबाईचा उदे उदे.
त्याला घेऊन आय्या,
हा नमस्कार कर आणि तिथं बसून घे.
त्या लिंबाचं काय करायचं?
त्या लिंबाचं चहामध्ये डुबू डुबू खा.
हा तो बापाने केलं.
आता काय करणार, त्याने अख्खा लिंबूच गिळला. हे करायचा काय पण, आणि मोकळ्या ट्रकांच्या पावत्या पाडायचा.
लय मोठा मुद्दा. भरलेले ट्रक तसे सोडायचे. एवढं करून काय दादा थांबला नाही.
थांबला नाही, विचार केला.
गव्हर्नर साहेब ते बघ कान खाजी त्याचे
हा निवांत. गव्हर्नर साहेबांनी विचार केला, गोजीरवाणी चेहरा आहे, अग्रेसर आहे,
लाजरवाणी मूर्त आहे देवाधिकाच्या कामामध्ये, म्हणून फुकाटचं तेल भेटलंय म्हणून बसा भस बसा भस जळतोय.
तेलाचा भाव काही त्याला माहिती नाही, त्याचं कुठं जळतंय
त्याचं कुठं जळतंय आता? तेलाचा भाव त्याला काय माहित नाही.
त्याला माहिती नाही.
तेलाचा भाव आता कोणाला माहिती होणार?
आपला आकाश दादा, त्याला आता तेलाचा भाव माहिती होणार.
खाकीवर्दीचा पैसा.
हा काय सांगायचं आता, आता त्याला त्याला तेलाचा भाव माहिती होणार.
हा कारण
त्याच्या मागे लागला आता गृहमंत्री आले, गृह खातं आलं, आणा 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 आणा.
गृहमंत्री आले, गृह खातं आलं, आता त्याच्या मागं लागणार.
चुकून माकून आपला दादा इंडियाच्या पलीकडे असला तर ताई हळूच फोन करणार.
हा हा इथं रेंज नाही, काय फोन करणार?
आता बी एस एन एल आहे, त्याकरता एकच मोबाईल ठेवला त्याने, हा दुसरा मोबाईलच नाही, काय करणार.
हा काय म्हणणार?
ताई हळूच फोन करणार आणि म्हणणार, अहो येताना तेवढी माझी फेअर अँड लवली आणा,
तो न चुकता न विसरता आणणार.
घेऊनच येणार तो.
कारण संसार रूपी प्रपंचामध्ये
का बायकोचं हे थोडंफार ऐकावं लागतं.
आणि जर अनुभव घ्यायचा असेल बिग ब्रदर
हा हा इकडं विचारून बघ. हो त्यामुळे दादाची मान नाही आलं, ते
ते ऐकावंच लागतं भाऊ.
ऐकावंच लागतं.
तू कसं ऐकतो?
आता काय सांगायचं, काय आता वाळून
त्याच्यामुळे तू सुकून चाललाय, त्याच्यामुळे ती तुझी कौलबी उडाली.
काय सांगायचं, स्वभावाचं बोलणं वेळ पुरणार नाही.
ते झालं. विनोद करायला गेलं. जगाची जननी आदिमाय शक्ती हिच्या छायेखाली सर्व जग नांदते.
जग नांदतंय.
ही आदिमाय शक्ती.
आज घाटावरती विराजमान होती कशी नाही कशी सांगायला पाहिजे.